नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज T20 विश्वचषकाच्या अंतिम सामना, विश्वचषकाचा अंतिम सामना वेस्ट इंडिजमधील बार्बडोस येथे रंगणार आहे. संध्याकाळी भारतीय वेळेनुसार 8 वाजता हा सामना सुरू होईल आणि या सामन्यात कोण जो जिंकेल तो नवव्या T20 विश्वचषकाच्या नवव्या सत्राचा विजेता ठरणार आहे. आजच्या सामन्यावरही पावसाचं तसं सावट आहेच, त्यामुळं सामना होईल की नाही का परवा भारत आणि इंग्लंड सामन्याप्रमाणे तो त्याला उशीर लागेल हे आपणाला प्रत्यक्ष संध्याकाळी 7:30 नंतरच कळेल. आजच्या सामन्यात भारतीय संघाचा कर्णधार <clears throat> Rohit Sharma, Suryakumar Yadav, Hardik Pandya आणि ऋषभ पंत, फिरकी गोलंदाज कुलदीप यादव यांच्यावर दक्षिण आफ्रिकेचा संघ लक्ष ठेवून असणार आणि त्यांना कसं रोखायचं याचे त्यांनी आराखडे बांधले असणार. तर भारतीय संघानेही दक्षिण आफ्रिकेचे कर्णधार माक्रम, गोलंदाज रबाडा, नॉर्तेज आणि तबरेज शमसी यांच्या गोलंदाजीच्या विरोधात कसं खेळायचं, त्यांना कसं तोंड द्यायचं याची गणितं मांडून खेळपट्टीवर उतरेल. तब्बल एका तपाच्या नंतर जर आज भारत विजेता ठरला तर <clears throat> स्पर्धा जिंकण्याचा मुकुट भारताच्या डोक्यावर असेल आणि भारतीय खेळाडूंच्या हातात हा विश्वचषक असणार आहे. असो, इकडे पुरुष क्रिकेट संघाबरोबरच भारतीय महिला क्रिकेट संघ पण सध्या दक्षिण आफ्रिकेबरोबरच त्यांची एका कसोटी सामन्याची मालिका सुरू आहे आणि या याच्यात एका दिवसात 500पेक्षा जास्त धावा काढण्याचा विक्रम भारतीय महिला क्रिकेट संघानं केला आहे. याच्यात विशेष म्हणजे आपल्या सांगलीची स्मृती मानधना हिनं 149, तर तिच्याचबरोबर शेफाली शर्मा हिनं द्विशतक म्हणजे 200च्या पुढं धावा काढल्या आहेत आणि या दोघींनी 290 रनापेक्षा जास्त धावांची सलामी फलंदाजातली भागीदारी करून तोही एक इतिहास रचला आहे. या भारतीय क्रिकेट महिला संघानं दक्षिण आफ्रिकेबरोबर झालेल्या 3 वन डे सामन्यात तिन्ही वन डे सामने जिंकत आपण भारतीय महिला क्रिकेट संघ पण कुछ कम नहीं है हे दाखवून दिलं आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना ईडीनं अटक केली होती. त्यानंतर त्यांच्यावर कारवाई सुरू होती. काल त्यांना झारखंड उच्च न्यायालयानं जामीन मंजूर केला असून जवळपास 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी तुरुंगात असलेले हेमंत सोरेन आता जामिनावर बाहेर येतील. त्यांच्याबरोबरच किंवा त्यांच्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावरही अशीच कारवाई झाली असून त्यांना मध्यंतरी पॅरोलवर जामीन मिळाला होता, पण अजूनही त्यांना रेग्युलर जामीन मिळाला नसून ते तुरुंगातच आहेत. ह्या दोन्ही गोष्टी करून विरोधकांवर दबाव आणायचं तंत्र त्यावेळेच्या भाजप सरकारनं केलं असा विरोधकांचा आरोप होता. ह्याचा अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा तसा काही फायदा आपला किंवा इंडियाला दिल्लीमध्ये झाला नाही. मात्र हेमंत सोरेन यांच्या अटकेचा परिणाम म्हणून झारखंडमध्ये भाजपला म्हणावी तशी घोडदौड करता आली नाही. असो, आज संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीचं दुपारी आळंदी येथील मंदिरातून प्रस्थान होईल आणि ही पालखी पंढरपूरकडे वाटचालीस सुरुवात करेल. आजचा पालखीचा मुक्काम हा आळंदीमध्येच असेल आणि उद्या ही ज्ञानरायाची पालखी पुणे शहरात दाखल होईल. इकडं संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं कालच प्रस्थान सुरू. काल रात्री देहू येथीलच इनामदारवाड्यात मुक्काम झाल्यानंतर आज पालखी पिंपरी चिंचवड शहराच्या आकुर्डी या उपनगराकडे मार्गस्थ झाली असून आजचा जगद्गुरू तुकाराम महाराज पालखींचा मुक्काम हा आकुर्डी येथे राहणार आहे आणि मग उद्या सकाळी आकुर्डीहून प्रस्थान करत ही तुकाराम महाराजांची पालखी पुणे शहरात येईल आणि मग पुणे शहरात या दोन्ही संतश्रेष्ठांच्या पालखीचं एकत्रित येणं होईल आणि सर्व पुणेकर भाविकांना या दोन्ही पालख्यांचं दर्शनाचा लाभ घेता येईल. दोन्ही पालख्यांसोबत नोंदणीकृत असलेल्या अनेक दिंड्या या मार्गात त्यांच्या त्या त्या पालख्यांबरोबर असतील. काल जो अर्थसंकल्प जाहीर झाला त्यात वारकरी दिंडींना 20,000 रुपयाचं अनुदान देण्याची घोषणा महायुती सरकारनं केली आहे. यावर अनेक दिंडी चालक आणि त्यातून त्यात सहभागी घेणारे वारकरी खुश झाले आहेत. मात्र हे आम्हाला अनुदान नको असं म्हणणं, असा मताचा एक प्रवाहही वारकऱ्यांत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.